नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट आणि झटपट होणारी अंडा बिर्याणी तयार करणार आहोत. चिकनची बिर्याणी आपण तर नेहमीच करतो, पण ही अशी इन्स्टंटवाली झटपट होणारी बिर्याणी आपण तयार करणार आहोत आणि ही अतिशय टेस्टी आणि पटकन होते आणि अजिबात जास्त साहित्य मसाले जास्त लागत नाही, परंतु तरीही टेस्टी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता ही किती मोकळी मोकळी आणि मस्त झालेली आहे आणि खायला तर इतकी टेस्टी लागते. रविवारच्या दिवशी तुम्ही नक्कीही करू शकता. चला साहित्य बघूया. इथे मी तांदूळ घेतलेले आहेत एक वाटी आणि हे बासमती तांदूळ आहेत. हे चांगले धुवून घ्यायचे आहेत आणि मग त्यानंतर हे बघा असे एक दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे त्याला लागलेले सगळं काही लागलेलं पावडर वगैरे निघून जाईल. त्यानंतर घालायचं आहे मीठ, मिक्स करून घ्यायचं आहे. ही आपण आता कुकरमध्ये पाणी मात्र कमीच घालायचं आहे, फक्त बुडेल एवढे तांदूळ बुडेल एवढे पाणी घालायचं आहे. महत्त्वाच्या टिप सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता चमचाभर साधारण तूप घेतलेलं आहे, तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल सुद्धा वापरू शकता. कुकरला फक्त दोनच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. महत्त्वाची टीप, पाणी कमी घालायचं आणि कुकरला दोनच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता इकडे कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी साईडला अंडी पण उकडून घेत आहे. अंडी उकडतायत तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि रविवारच्या दिवशी तुम्ही नक्की हा मेनू करू शकता. नेहमी काय करायचं तो प्रश्नच पडतो, तर ही झटपट होणारी बिर्याणी आहे. हे बघा आता अंडी उकडून झालेली आहेत. या ठिकाणी मसाल्याची तयारी करूया. कोथिंबीर घेतलेली आहे मुठभर, आलं घेतलेलं आहे एक तीन चार तुकडे, लसूण घेतलेला आहे एक सात आठ पाकळ्या आणि इथे बारीक करून घ्यायचे आहेत. आता मी कढईमध्ये कांदा घालून परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर तो बाजूला काढून ठेवलेला आहे. त्याच कढईमध्ये मी आता मसाला परतून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने हे तमालपत्र मी परतून घेतलेलं आहे. कांदा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. इथे मी ही ग्रेव्ही वाटून घेतलेली ग्रेव्ही घालत आहे, तीही चांगली परतून घ्यायची आहे. कांदा चांगला गुलाबी रंग होईपर्यंत कुरकुरीत करायचा आहे आणि त्यामध्ये महत्त्वाची टीप सांगणार आहे. इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे. मिठामुळे कांद्याला पाणी सुटतं व कांदा चांगला कुरकुरीत होतो व चांगला शिजतो. हे बघा अशा पद्धतीने कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता कांदा चांगला कुरकुरीत झालेला आहे. एक सात आठ मिनिटं तरी लागली होती कांदा परतायला.
असा कुरकुरीत व्हायला, अगदी शेव कशी असते तसा कुरकुरीत व्हायला पाहिजे. आता कांदा झालेला आहे. आता आपण तो काढून, गॅस बंद केलेला आहे. आता तो काढून घ्यायचा आहे. कांदा काढून घेताना पुन्हा महत्त्वाची टीप, आपण तांदूळ आणि आता चांगला कुरकुरीत झालेला आहे.
कांदा ताटामध्ये काढून घ्यायचा आहे.
आता इथे वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे आणि ते एक पाच एक मिनिट चांगले असे परतून घ्यायचे आहे. तमालपत्र पण आपण त्यासोबत घातलेलं आहे. चांगलं तेलावरती परतून घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही तुपा तूप सुद्धा वापरू शकता तेलाऐवजी. चांगलं परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. ही झटपट होणारी बिर्याणी आहे, त्यामुळे मसालेही कमी लागतात आणि खायलाही तेवढीच टेस्टी लागते. आता त्यानंतर मसाला परतून झालेला आहे. पाच सात मिनिटं लागली होती मसाला परतायला. हळद घातलेली आहे आणि इथे बिर्याणीचा मसाला अर्धा चमचा घातलेला आहे, पाव चमचा हळद आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. इथे मी अगदी पाव चमचा घातलेला आहे. मला कमी तिखट लागतं त्यामुळे कमी घातलेला आहे. आता हे सुद्धा एखाद मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे मसाला. आणि इथे अंडी उकडलेली आहे ती मसाल्याबरोबर परतून घ्यायची आहे एक दोन मिनिटं अशा पद्धतीने. फार पण गॅस कमीच ठेवायचा आहे म्हणजे मसाला करपणार नाही. ही महत्त्वाची टीप आहे. असा अंडा अंड्याला मसाला लावून घ्यायचा आहे म्हणजे त्याची चव खूप मस्त लागते. आणि आता हे मसाला परतून झालेला आहे. आता दुसरी महत्त्वाची टीप आहे, आपण तांदूळ हे शिजवून झाल्यानंतर थंड करून घेतले होते. एक अर्धा तास चांगले थंड करून घ्यायचे आहेत. हे बघा त्याच्यावर थंड झालेले आहेत. थंड झाल्यामुळे भात मोकळा मोकळा होतो आणि असा आपण बिर्याणी तयार करायला पटकन येते, कारण भात जर गरम राहिला तर तो चिकट होतो, त्यामुळे बिर्याणी ही आपली चिकट होऊ शकते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे मोकळा झाल्यामुळे हे बघा किती पटकन झालेली आहे. आणि हा तयार झालेला तळलेला कांद्याचा लेयर एक देऊन घेत आहे. अजूनही तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता अंडी पण घालून घेत आहे. लेयर देऊन घ्यायचा आहे. खूप जबरदस्त टेस्ट लागते ह्या बिर्याणीची आणि खूप सारे मसाले पण नाही आणि खूप सारा पसारा झंझट करायची गरज नाही, तेवढंच पटकन होते. आणि झाकण ठेवून एक दहा ते मिनिटं दहा ते पंधरा मिनिटं वाफ देऊन घ्यायची अशा पद्धतीने.
कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, दहा पंधरा मिनिटात आपली ही बिर्याणी तयार झालेली आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि ह्या संडेला तुम्ही हा मेनू नक्की तयार करून बघा. कशी झाली तुमची रेसिपी कळवायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.